सर्वांना श्री स्वामी समर्थ. हळदीच्या डब्यामध्ये ही एक वस्तू ठेवायची आहे, ज्यामुळे सर्व दोष निघून जातील आणि पैशाच्या सर्व अडचणी देखील दूर होतील. हळदीचा वापर स्वयंपाकघरात व धार्मिक ठिकाणी सुद्धा केला जातो. शास्त्रामध्ये हळद ही खूपच शुभ समजली जाते. पूजा, लग्न, शुभकार्य प्रत्येक ठिकाणी हळद ही वापर केलीच जाते. तर अशा या सर्व गुण संपन्न असणाऱ्या हळदीचा उपाय आज आपण पाहणार आहोत. हळदीच्या डब्यामध्ये ही एक वस्तू ठेवल्यामुळे सर्व वाईट दोष, नकारात्मकता निघून जाईल व घरामध्ये सकारात्मकता राहून पैशासंबंधी सर्व आर्थिक अडचणी देखील दूर होतील. हा उपाय तुम्ही तुमच्या सुखी जीवनासाठी, मुलांच्या घराच्या प्रगतीसाठी किंवा धनप्राप्तीचा योग जुळून येण्यासाठी, तुमच्या घरावर जर कोणाची वाईट नजर, नकारात्मक दोष असतील असे तुम्हाला वाटत असेल तर या कोणत्याही कारणासाठी हा उपाय केल्यामुळे तुम्हाला नक्कीच फरक जाणवेल, कारण या कोणत्याही समस्येवर हा उपाय प्रभावीच ठरणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला काचेच्या बरणीमध्ये हळद घ्यायची आहे व हा हळदीचा डबा रोजच्या वापरासाठी घ्यायचा नाही, तर रोजची स्वयंपाकासाठी हळद वापरणार आहे ती बरणी वेगळी ठेवायची आहे व हा हळदीचा डबा उपायासाठी वापरणार आहे तो वेगळा ठेवायचा आहे. त्याला सारखे हात लावणार नाही याची काळजी घ्यावी, म्हणून तो वेगळाच स्वतंत्र ठेवायचा आहे. आता या स्वतंत्र हळदीच्या डब्यामध्ये 3-4 लाल सुक्या मिरच्या ठेवायच्या आहेत. लक्षात ठेवा की मिरच्या ह्या सुकलेल्याच असाव्यात, म्हणजे मग त्यामुळे हळद खराब होणार नाही. आता हा हळदीचा डबा व त्यामध्ये लाल मिरच्या घालून तो डबा ठेवून द्यायचा आहे. नंतर तुम्ही महिन्यातून एकदा म्हणजेच अमावस्या किंवा पौर्णिमेला ह्या डब्यातील लाल मिरच्या बाहेर काढायच्या व त्या पाण्यात प्रवाहित करायच्या आहेत आणि मग पुन्हा त्या हळदीच्या डब्यामध्ये तशाच 2-4 लाल मिरच्या ठेवून द्यायच्या आहेत. आणि हा उपाय नियमितपणे केल्याने काही दिवसातच तुमच्या घरातील सर्व नकारात्मकता, वाईट नजर दूर होण्यास मदत होईल आणि घरामध्ये सुख, शांती, सकारात्मकता नांदेल.
परिणामी तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. अडकलेली सर्व कामे मार्गी लागतील. तुमच्या घरावर कोणाची वाईट नजर पडणार नाही व त्यांचा कोणताही वाईट परिणाम तुमच्या घरावर होणार नाही. हा उपाय केल्याने तुम्हाला फरक काही दिवसातच अनुभवायस मिळेल. श्री स्वामी समर्थ. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अशीच माहिती नेहमी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.